हां हां, गाणं गाणं.
कारभारी दमान होऊ द्या दमान, होऊ द्या दमान, अंग भिजल घामान, होऊ द्या दमान, अंग भिजल घामान.
नमस्कार, महाफास्ट न्यूजच्या फेसबुक लाईव्हमध्ये मी सोनाली आपल्या सर्वांचं स्वागत करते. आजपासून राज्य शासनाने तमाशा कलावंतांना त्यांची कला सादर करण्यासाठी परवानगी दिलेली आहे. आपल्याबरोबर आज बालगंधर्वमध्ये ज्यांचा शो आज होतोय त्या माया खुटेगावकर आहेत. काय सांगाल, एकदम 9 महिन्यानंतर ना आज पुन्हा स्टेजवर तुम्ही धमाल उडवणार आहात, काय सांगाल?
9 महिन्यानंतर आज पहिल्यांदा कार्यक्रम करतोय आम्ही सगळे कलाकार. 9 महिने भेटले नव्हते ते भेटलोय आणि खूप सगळ्यांना आनंद झालाय आणि खूप धमाल करावीशी वाटतेय. टाळ्या शिट्ट्यांचा आवाज ऐकण्यासाठी कान आतुर झालेत.
9 महिने कोरोनाचा काळ होता, लॉकडाऊन होतं, कसे ते दिवस होते, काय सांगाल?
9 महिने आमच्या कलाकारांना काही कामच नव्हतं, कारण कलेशिवाय त्यांना दुसरं काही येतच नाही. अक्षरशः बॅकस्टेजवाले काही कलाकार असे आहेत की त्यांचं घरच त्याच्यावर चालतं आणि त्यांना हाताला काम नव्हतं. ते अक्षरशः भाज्या विकून काम करून घर आपलं चालवू लागले. हां, आता काहीतरी कट करू.
त्या काळामध्ये ना तुम्ही काय केलं? कारण आता तुम्हाला कलावंतांना स्टेजची, त्या शिट्ट्यांची, त्या टाळ्यांची आवाजाची सवय झालेली असते, काय सांगा?
आता 9 महिन्यानंतर हा पहिल्यांदा शो चालू होतोय, त्यामुळे टाळ्या शिट्ट्या वन्स मोर हा आवाज ऐकण्यासाठी कान आतुर झालेत आणि आम्ही पण कला सादर करण्यासाठी प्रेक्षकांचं मनोरंजन करण्यासाठी सज्ज झालो आहोत.
लॉकडाऊनच्या काळामध्ये सगळे शोज बंद होते, अक्षरशः म्हणजे खाण्यापिण्याचे सुद्धा हाल काही कलावंतांचे. राज्य शासन असेल किंवा इतर सामाजिक संस्थांची काही मदत झाली का?
नाही, शासनाकडनं तशी काही मदत नाही मिळाली आम्हाला. आता मध्ये फक्त पवार साहेबांनी प्रत्येकाच्या खात्यात 3-3 हजार रुपये टाकले होते, तेवढी मदत फक्त झाली. पण मी सरकारला विनंती करीन की आता फक्त आता त्यांनी ओपन शोला परवानगी द्यावी, तरच आम्हाला त्याच्यातनं चार पैसे मिळतील आणि सगळ्यांचे संसार त्याच्यावर चालतील, अशी मी विनंती करते.
आता सरकारला काय विनंती करणार आहात इथून पुढच्या काळात?
की आता अशी विनंती करते की आता जे हे बालगंधर्व सुरू झालं आहे, सगळे सुरू, पण इथं काय जास्त पैसे मिळत नाहीत, मी आधीही सांगितलं. पण हे जर ओपन शो सुरू झालेत तर त्याच्यातनं आम्हाला जास्त पैसे मिळतील, तर सगळ्या कलाकारांचं जर पोट चालेल.
आयोजक आहेत आपल्यासोबत, आपण त्यांना विचारूया. आजपासून आता थिएटर चालू होते कलावंतांसाठी, काय सांगा?
कलावंतासाठी एक पर्वणीच आहे आनंदाची, कारण 9 महिने सगळे घरी बसून होते.
हा सुवर्णकाळ म्हणायचा, कारण पुनश्च हरिओम करतोय आम्ही आणि न भूतो न भविष्य असे आज सुरुवात आहे आमची.
जत्रा वगैरे बंद होतं, कारण तमाशा कलावंतांचं जे आहे ते जत्रा वगैरे ह्याच्यावरतीच असतं.
आता काय झालं, थिएटर ओपन झाले, पण ओपन जे यात्रा जत्रा ज्या व्हायच्या आहेत त्याला परवानगी शासनाने दिली पाहिजे, तेच खरं आमच्या तिच्यावर पोट आहे.
तर काय आता आपण पाहिलं की सगळे तमाशा कलावंत आणि आयोजक आहेत, त्यांच्यामध्ये एक उत्साह आपल्याला पाहायला मिळतोय. राज्य शासनाने ओपन शोजसाठी परवानगी द्यावी अशी मागणी त्यांनी केलेली आहे.